आज काय भाजी केली आहे असं म्हटलं आणि जर आपण म्हणलो की आज दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे किंवा केली आहे म्हटलं की बरेच जण नाकं मुरडणारे असतात, काय ते दुधी भोपळा असं असं म्हणणारे असतात. पण आज आपण दुधी भोपळ्याची एक नवीन पद्धतीची रेसिपी करणार आहोत, जी बघता क्षणी तर मनाला भालावून तर सोडतेच, मनाला तर वेड लावून सोडतेच, पण खाल्ल्यावर सुद्धा पोट भरते पण मन मात्र भरत नाही. इतकी छान आणि सुंदर अशी रेसिपी आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईलमध्ये. यामध्ये आपण दुधी घातला आहे हे कुणाला कळणारच नाही. या पद्धतीने आपण आज दुधीची कोफ्ते बनवणार आहोत आणि दुधी कोफ्ते ग्रेव्हीची भाजी करणार आहोत. तर मस्त अशी आपली ही आजची रेसिपी होणार आहे. तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही पण ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. तर मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, त्यातला आपण अर्धाच वापरणार आहोत. त्याची मी अर्ध्या दुधी भोपळ्याची स्पिलरच्या सहाय्याने साल काढून घेतलेली आहे. यानंतर त्याचं पुढचं टोक आणि जिथपर्यंत साल काढले आहे तेवढं मी कट करून घेतलेलं आहे. यानंतर बारीक खिसणीच्या सहाय्याने खिसून घ्यायचं आहे. तुम्ही थोडी मोठी खिसणी असेल तर मोठ्या खिसणीच्या सहाय्याने जरी खिसलं तरीही चालतं, व्यवस्थित खिसलं जातं. तर माझी जरा बारीक खिसणी असल्यामुळे खूप असं बारीक खिसलं गेलेलं आहे. यानंतर ह्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी असतं ते सर्व पाणी काढून घ्यायचं आणि म्हणजे पिळून घ्यायचा एक प्रकारे आपण दुधी भोपळ्याचा खिस. तर व्यवस्थित पिळून घेत आहे मी हा दुधी भोपळ्याचा खिस. तर दुधी भोपळ्याची ही नवीन पद्धतीची रेसिपी हॉटेलमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ली असेल किंवा खाल्ली नसेलही, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही ट्राय करून पाहाल तर कोणाला विश्वासही बसणार नाही की ही रेसिपी किंवा दुधी भोपळ्याची या पद्धतीने सुद्धा रेसिपी आपण करू शकतो. तर मस्त असं आता माझं हे दुधी भोपळा खिसून पिळून होत आलेला आहे. व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करत जावा आणि कमेंट करून जरूर कळवत जावा अभिप्राय तुमचा की ही रेसिपी तुम्ही कधी करून बघणार आहात किंवा करणार आहात का. तर छान असा आपला आता हा दुधी भोपळा पिळून घेऊन झालेला आहे. तर यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची. यानंतर कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया. तर कोथिंबीर ही छान एकदम बारीक, जेवढी बारीक होता होईल तेवढी बारीक आपण कट करून घ्यायची. तर ह्या दुधीच्या खिसावर नंतर आपण ही कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर छान एकदम बारीक होईल तेवढी बारीक आपण ही कट करून घ्यायची आहे. तर थोडी ओलसर असल्यामुळे जराशी माझ्याकडून पहिल्यांदा कट झाली नव्हती म्हणून मी दुसऱ्यांदा पण कट करून घेतलेली. यानंतर ही कोथिंबीर आपण दुधी भोपळ्याचा खीस घेतलेला आहे त्यामध्ये खिसून मिक्स करून घेतले आहे. यानंतर अर्धा इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आल्याचा, तर तो सुद्धा बारीक खिसणीच्या सहाय्याने खिसून घ्यायचा. तर यानंतर चिमूटभर म्हणजे पाव चमचा आपण ओवा घालायचा आहे, ह्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर दोन्ही हातावर चोळून ओवा घालून घ्यायचा. त्यानंतर पाव चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालून घ्यायचं. यानंतर यामध्ये आपण 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्ध्या तोडून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर 7 ते 8 लसूणच्या कळ्या घेतलेल्या आहेत, त्या छान अशा ठेचून भरड करून घ्यायची आहे याची खलबत्त्यात कुटून. थोडं असल्यामुळे मी खलबत्त्यात कुटलेला आहे, जास्त करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही मिक्सरच्या जारमधून काढू शकता. तर हा आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत खिसलेल्या दुधीमध्ये. तर छान असं आता हे सर्व आपला दुधीचा खिस्सामध्ये घालून घेतल्यानंतर हे सर्व एकजीव करायचं आणि मळून घ्यायचं. तर मळताना यामध्ये आपण बेसन पीठ घालायचं आहे, लागेल एवढं टाकायचं. तर अंदाजे मी तुम्हाला सांगते, ज्या मी चमच्याच्या सहाय्याने बेसन पीठ घेतलं आहे तर ते 3.5 चमचे मला बेसन पीठ लागलं आहे. तर आधी मी 2 चमचे घेतलं होतं आणि नंतर ह्या मळून घेतलं तर थोडंसं ओलसरच वाटत होतं, यामुळे मी अजून आणखीन ह्यामध्ये बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. तर मला अंदाजे 1.5 वाटी बेसन पीठ लागलेलं आहे. तर हा मोठा चमचा आहे, तर हा मोठा चमचा 3.5 चमचे मी बेसन पीठ घेतलं होतं. यानंतर आपण ह्या पिठाचे गोळे करून घेणार आहोत. तर ह्याला कोफ्ते असे म्हणतात. तर तुम्ही अशा प्रकारे गोल गोल छोटे गोळे करून घ्यायचे आणि आपण गुलाबजामुनचे गोळे कसं करतो त्या पद्धतीने गोळे करायचे. ह्याला काही भेगा वगैरे पडल्या की पडू नये असं काही नाही, ह्याला पडल्या तरी आतपर्यंत छान असं तळलं जातं. तर खूप छान असं आपलं हे आता मी गोळे करून घेत आहे. तर या मिश्रणाचे आपले आता गोळे करून होत आलेले आहेत. तर बघू शकता, तर एकसारखे गोळे करून घेतल्यानंतर आपण आता हे सर्व आपण गरम तेलामध्ये छान असं तळून घेणार आहोत. तर आपले आता गोळे करून झालेले आहेत. यानंतर मी कढईमध्ये तेल घेतलं होतं. तर तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण हे गोळे सोडून घेणार आहोत. तर जर तुम्ही कढई लहान साईजची घेतली असेल तर दोन मोशनमध्ये, दोन स्टेपमध्ये तुम्ही हे तळून घेऊ शकता. तर माझे सर्व गोळे ह्या कढईमध्ये बसले आहेत. मी सर्व गोळे एकाच वेळी तळून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, मी तळून घेत आहे. तर सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण हे गोळे तळून घ्यायचे आहेत. तर फास्ट गॅसवर आपण तेल तापवल्यानंतर या मीडियम फ्लेम करायचं आणि छान असं सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं. आपले गोळे तळून होत आहेत तोपर्यंत आपण कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, अद्रक आणि लसूण ह्याचं मिश्रण, ह्याचं प्युरी करून घेणार आहोत. तर आपल्याला ग्रेव्हीसाठी आपण हे प्युरी करून घेणार आहोत. तर बघू शकता, थोडंसं आपल्या तळण्याकडे पण लक्ष द्यायचं. तर छान अशी मी प्युरी करून घेतलेली आहे ह्या मिश्रणाची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूणची. तर 2 कांदे घेतले होते, 1 टोमॅटो घेतला होता आणि थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच अद्रक आणि 1 लसूणचा गड्ड्याच्या कळ्या होत्या. तर छान असा आपला हा कोफ्ते सोनेरी रंगावर, गोल्डन रंगावर येत आहेत. तर छान असं आपले तळून होत आलेले आहेत. यानंतर आपण हे काढून घ्यायचे. तर करपून द्यायचे नाहीत जास्त, मीडियम फ्लेमवरती आपण हे तळून घ्यायचे. तर खूप छान असे टेस्टी कुरकुरीत, जर तुम्ही असे प्लेन जरी खाल्ले तरी खूप खूप टेस्टी लागतात. अगदी आपण कोबी मंचुरियन कसं करतो त्याच पद्धतीने आपण हे दुधीचे कोफ्ते, <laughs> दुधीचे मंचुरियन बॉल्स म्हणू शकतो. म्हणा तुम्हाला काय म्हणायचं ते नाव देऊ शकता, त्याचं काय नाही. तर खूप टेस्टी असे होतात. यानंतर मी कढईमधलं राहिलेलं तेल काढून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारं थोडंसं तेल मी ठेवलेलं आहे. तर अर्धी पळी तेल मी ठेवलेलं आहे. यामध्ये आता तेल गरमच आहे, तर मी थोडीशी जिरे आणि मोहरी घालून घेतली आहे. तर ती छान असे तडतडून द्यायचे. तर फोडणीची तयारी केलेली आहे. आता आपण यामध्ये आता आपण बारीक पेस्ट केलेली कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची जी प्युरी होती ती आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे कढईमध्ये. तर आता संपूर्ण हे जे मिश्रण आहे ते छान भाजून घ्यायचं आहे सोनेरी रंगावर येईपर्यंत, ह्याचं किंवा तेल सुटेपर्यंत छान असं आपण परतून घ्यायचं आहे. तर 2 मिनिट छान असं परतल्यानंतर कांदा, टोमॅटो ह्यातील कच्चापणा दूर झाल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी धना पावडर, तर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1.25 चमचा मी चटणी घालून घेतली आहे. तर चटणी पावडर आपण घरगुती वापरू शकतो. तर छान अशी आता मी चटणी पावडर घालून घेतल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर 2 चमचे मीठ घालून घ्यायचं. यानंतर आता हे सर्व मसाला एकजीव करून छान असा परतून घ्यायचा. तर आता हा मसाला पूर्ण 2 मिनिटं छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा, यातील सगळ्यातील कच्चापणा दूर होईपर्यंत. तर छान असा आपण बघू शकता आपल्या ह्या ग्रेव्हीच्या मिश्रणाला खूप छान असा रंग, टेक्स्चर आलेला आहे आणि तेलही सुटायला लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर छान असं आता यामध्ये आपण पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. तर मी यामध्ये 1 तांब्या पाणी ओतून घेणार आहे. तर आम्हाला 1 तांब्या पाणी म्हणजे 1 तांब्याचा रस्सा पुरेसा होतो. तुम्हाला जेवढा हवा असेल दाटसर पातळसर त्या पद्धतीने तुम्ही ह्यामध्ये वाढवून घेऊ शकता. यानंतर ग्रेव्ही झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट छान शिजवून द्यायची किंवा कळून द्यायची. तर आपण बघू शकता दुधी भोपळ्याचे जे क्रंची बॉल्स बनवले होते आपण कोफ्ते, ते छान असे आपले आतपर्यंत शिजलेले आहेत किंवा तळले गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मी झाकण ठेवून 2 मिनिटे छान आपली ही रस्सा भाजी जी आहे उकळायला ठेवली होती किंवा शिजायला ठेवली होती. यानंतर आपण दुधी भोपळा खिसताना जी पेस्ट राहिली होती पिळून घेतलेली तर ते पाणीसुद्धा ह्यामध्ये ओतून घ्यायचं. एक दुधी भोपळ्याचा जो अर्क असतो, जी चव असते ती सर्व आपल्या ह्या रस्सा भाजीमध्ये उतरते. यानंतर आपण जे कोफ्ते किंवा जे गोळे केले होते ते ह्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. यानंतर आपण आणखीन 2 मिनटं ही रस्सा भाजी जी आहे किंवा ही ग्रेव्ही जी आहे ती शिजवून द्यायची आहे मस्त अशी. तर झाकण ठेवून 2 मिनटं ह्याची शिजवून घ्यायची. जर जास्त वेळ ठेवला तर हे गोळे पूर्ण मऊ होऊन जातील. तर छान असे आपले 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली ही दुधी भोपळ्याची कोफ्ते ग्रेव्ही खूप खूप भन्नाट दिसत आहे. यानंतर मी आता सर्व करत आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी अप्रतिम असे आपली ही दुधी भोपळ्याची एक वेगळ्या प्रकारची भाजी किंवा दुधी भोपळ्याचे कोफ्ते अप्रतिम दिसत आहेत. तर मी मस्त असं सर्व करून घेत आहे. तर खूप असे टेस्टी लागतात, चवीला खूप खूप छान लागते. याचबरोबर तुम्ही चपाती, भाकरी, नान, रोटी, तंदूर अगदी कशासोबतही सर्व करू शकता, कशासोबतही खाऊ शकता. तर रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला एक लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. कंजूशी फार करता, तर एखाद्याचं कौतुक करावं, कमेंटद्वारे नक्की कौतुक करू शकता. आपली रेसिपी आजची कशी वाटली आणि एक व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. मी पुन्हा पुन्हा सांगत आहे, फक्त एवढ्यासाठीच की तुम्ही लाईक करायचं विसरून जाता. तर यानंतर मस्त असं थोडीशी गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर ह्यावर टाकून घेत आहे. तर धन्यवाद, भेटू पुन्हा छान अशी रेसिपी किंवा रेसिपी व्हिडिओ घेऊन. धन्यवाद, बाय बाय.